नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव कसं तुमचं?
मंगेश रमेश पलशेतकर, दापोली.
मंगेश रमेश पालशेतकर, गाव दापोली, बरोबर?
मुक्काम कोंडे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
ओके, जिल्हा रत्नागिरी, कोंडियामधून आले.
दापोली.
दापोली. दादा, ह्याचं नाव कसं डाव्या बैलाला साईडला?
पिंट्या.
हा.
पिंट्या.
पिंट्या. आणि पिंट्याच्या जोडीला आज पळाला?
बिरजा.
बिरजा. ही जोडी एकत्र पळते की असे आडूल पाडून पळते?
ही बैल कर्नाटकातून मी बैल आणलेली आहेत.
हा.
कर्नाटकात बोलतो, कर्नाटकात पळायचा.
कर्नाटकामध्ये, ओके.
तर पहिल्याचा चिखलीचा मैदान कोकणातलं त्याचा पहिलाच मैदान आहे.
आजचं?
पहिलाच मैदान.
ओके. बैलाची सुट्टी कशी आहे?
सुट्टी एक नंबर. सुट्टी करणार किरण कदम, रामपूर.
ओके. कर्नाटकवरून ज्याला खरेदी केलात, बरोबर?
हा.
आज किती महिने झाले इकडे आणून?
जवळजवळ 5 महिने झाले.
5 महिने झाले. बैलाकडे काय बघून त्याला खरेदी केला होतं, सांगाल काय?
बैलाचे एक गुण बघून खरेदी केला.
पहिले गुलाल किती केले होते बैलांना, सांगाल काय?
ते 4-5 गुलाल केले होते छकड्या बैलगाडीला.
बैलगाडीला. मग बैलगाडीचा बैल तुम्ही बरोबर खरेदी केलात. आपल्याकडे चिखल गुट्टा गुट्ट्या नसतोय, पर चिखल नांगरणी स्पर्धा असते, तर चिखलात पळेल असं तुम्हाला त्याच्याकडून स्वप्न होतं का तुम्हाला?
तो स्वप्न होता, चिखलात पळणार आणि नंबर गुलाल करणार.
बरं, त्याच्या जोडीला हा असतो बिरजा म्हणून.
हा, बिरजा.
बिरजा बैल कसा आहे स्वभावाला?
बिरजा बैल इचलकरंजीतून आणलाय. हा 15 किलोमीटर बोलतो.
15 किलोमीटर.
हा बैलगाडीचं शर्यत होतात रोडला डांबराला, त्याच्यामध्ये पळून त्यांनी प्रथम क्रमांक घेतलेला घोड्याबरोबर.
हा, घोड्याबरोबर पळून.
घोड्याबरोबर करून प्रथम क्रमांक घेतला. आपल्याकडे व्हिडिओ आहेत त्याच्या.
अच्छा, हा बैल कधी खरेदी केलाय?
हा आत्ता झाला 3-4 महिने याला पण झाले.
बैलाची खरेदी किंमत सांगाल काय थोडक्यात?
त्याची खरेदी किंमत आहे 75,000 रुपये.
75,000, 2 महिन्यापूर्वी.
हा, 2 महिन्याच्या पूर्वी 75 घेतलेला.
बघा मित्रो, एका खिल्लार खोंडाची, खिल्लार बरोबर का नाही, खिल्लार खोंडाची खरी खुरी किंमत आपल्याला पाहायला मिळते एका शेतकरी वर्गाकडून 75,000 रुपये.
हो, 5
आणि ह्याची किंमत
हा पिंट्या बैल मी 1.5 लाखाला आणला होता.
1.5 लाखाला बैल आणला होता, बरोबर. ह्याचे गुलाल किती अगोदर झाले? 4 ते 5.
त्या मालकाकडे झाले होते. आपल्याकडे इथं मध्ये कसं घासाघास झालेली छकड्याच्या मैदानाला.
ओके.
छकड्याच्या मैदानात बसला नव्हता, पण आज पहिला गुलाल त्यांनी चिखलीच्या मैदानाला केला.
दाताला कसा आहे?
दाताला साथ येतो.
6 दाती.
हो,
पिंट्या बैलाला नाव ठेवलं, बरोबर? तुम्ही ठेवलं की पहिल्यापासूनच होतं पिंट्या बैलाला?
मालकाचं नाव आहे पिंट्या, तोच नाव आम्ही
आवाजाला कसा आहे पिंट्या? म्हणजे जर आवाज वगैरे दिला तर आवाजाला?
आवाजाला लय गरम आहे.
ओके.
वावरत नाही.
आणि सुट्टी आज झाली याची सुट्टी. कितवा क्रमांक आला? 5वा.
वाचवा
सेकंद किती बसले?
28 पॉईंट.
28 पॉईंटवर बसले, बरोबर. असू दे, ठीक आहे. बैलाची सुट्टी कशी झाली दोघांची पण स्टार्टिंगला?
सुट्टी एक नंबर झाला.
आज ड्रायव्हर कोण होते? जाकी
यश देवगडकर. यश देवगडकर,
यश देवघरकर. कायम सुट्टी कोण करताय जोडीची?
किरण कदम,
किरण कदम, किरणदादा कदम.
अजिंक्य महाडिक आणि किरण कदम.
ओके, सुट्टीला असतात. आणि जाकीला
जाकीला त्यांच्या नियोजनमध्ये सगळी जोडी असते.
अच्छा.
आम्ही माझे भाऊजी आहेत ते आणि त्यांचं सर्व नियोजन त्यांचं असतो.
ओके. दादा, हा बैल तुम्ही इचलकरंजीवरून आणलात ना, बरोबर?
हा कर्नाटक.
सॉरी, कर्नाटकवरून आणलात आणि 5 महिन्यापूर्वी आपल्याला इथं आलाय आणि इकडं आल्यावरती त्याचं खाण्याचं किंवा म्हणजे ज्याचे पचन म्हणजे जे खाद्याचं जे प्रमाण असतं ते कसं होतं आणि इकडं आल्यावर काय जाणवलं तुम्हाला?
कर्नाटक पेंट्या. खाण्याचा तिकडचं भरपूर तो पॉश बैल बांधलेला होता, एसीमध्ये बांधलेला होता.
हा, AC मध्ये होता.
याची मेहनत एवढी होती, आपल्याकडे थोडा खराब झाला, पण पहिला छकड्याला तो बाहेर खेचत होता. पण आता आपण त्याची सर्व रेसल देऊन त्याला आपल्या पोझिशनमध्ये बरोबर आता ट्रॅक बाय ट्रॅक बोलतो, व्यवस्थित बोलतो,
हा, आणि निगा कशी राखतात बैलाची सांगाल काय?
व्यवस्थित निघा. आपल्याकडे काय काय जशी पाहिजे तशी.
आपल्याकडे कोकणामध्ये खरं तर म्हणायचं गेलं की AC नाही, बरोबर? एवढा आपल्याकडे शेतकरी वर्ग तेवढा.
आपल्याकडे मॅट आहेत, गोट्यामध्ये फॅन आहेत, त्यांना बुलेट राजा खायला घालतो आपण, खड्याची पेंट घालतो, मका चून घालतो, त्यानंतर घालतो.
ओके ओके. तालीम कशी बैला देतात? तालीम कशी देतात?
तालीम आठवड्यात आम्ही देतो, तेवढी नाही, पहिले छकड्याला फेरा घालतो.
पोहणी वगैरे आहे की? ओके. ह्याला पण सेम काय, म्हणजे एकाच दावणीची जोडी आहे मित्र, एकाच दावणीची.
सेम हो, एकाच जाऊ.
अशी आपल्याकडे अजून खोंड किती आहेत की दोनच आहेत?
आत्ता माझ्या टोटल पहिला 10 आहेत अशी.
10 बैल आहेत तुमच्या दावणीला.
हो, 10 बैल हो, स्वतःची.
नक्कीच तुमच्या दावणीला आपण व्हिडिओ करण्यासाठी येऊ.
या कधी पण दाखवतो कधी.
तर 10 बैल आहेत, बरोबर?
हो,
10 बैलांमधील एक जबरदस्त बैल कोणता आहे, वयस्कर आणि जबरदस्त आणि जबरदस्त गुलाल केलेला बैल सांगाल काय?
राजा म्हणून माझा लय बैल भारी आहे राजा, राजा म्हणून.
राजा. किती वर्षाचा आहे तो?
आत्ता राजा 10 वर्षाचा आहे.
10 वर्षाचा राजा आहे. आणि तुमच्या दावणीला किती वर्ष झाली?
माझ्याकडे 10 वर्ष झाली.
हां,
खेड दापोली मंडणगडमध्ये टॉप करतो, 2.5-3 किलोमीटर वाळूमध्ये पळून नंबर करतो.
ओके. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
आजचं माझ्या एकदम सुरक्षित होतं, नियोजन पण व्यवस्थित सुंदर होतं.
ओके. आज नंबर किती होते टोटल घाटी गटासाठी?
घाटी गटासाठी नंबर 4 होते, पण अचानक गावठी गटासाठी पण 4 होते, पण त्यांनी अचानक 5 नंबर केले गावठी गटाला पण आणि घाटी गटाला.
4 होते. तुमची अपेक्षा काय होती आज जोडीकडून सांगाल?
आपली अपेक्षा काही नाही, फक्त गुलालाची अपेक्षा.
गुलालाची अपेक्षा आहे. ओके. बैलाला निगा वगैरे व्यवस्थित राखा मित्र. 10 बैल आपल्याला यांच्या दावणीला सांगतात हे. नक्कीच आपला चॅनल आपण तिथपर्यंत पोहोचणार आहोत. 10 बैलांचं तुम्ही हे करता, बरोबर? निगा राखताय वगैरे सगळं करताय. मग तुमचं साईट वगैरे म्हणजे असं काय म्हणजे हां,
साईड बिझनेस, साईड बिझनेस माझं ह्याचं जमाखानीचं आहे, वाळू चिरा वगैरे गाडी आहेत माझ्याकडे, आयसर आहे, परत 2 बोलेरो पिकअप आहेत, झायलो आहे, गाडी
अच्छा अच्छा. फक्त बैलच आहेत की गाया वगैरे असून काय?
गिर गाय, HF गाय एक आणि बैल फक्त, याच्या पलीकडे काय नाही.
अच्छा. म्हणजे म्हणायला गेलं तर मित्र खराखुरा शेतकरी बघा, 10 बैल बाळगणे म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही, बरोबर? अजून दुसरे सजीव प्राणी कोणते आहेत की फक्त बैल आणि गाय तेवढेच?
बैल गाई एवढे.
एवढंच. नक्कीच दादा, तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.